दाऊदसोबतच्या वाढत्या संबंधांमुळे पत्रकार जेडे धोकादायक असल्यानं त्याला ठार केल्याची कबुली अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजननं सीबीआयकडे दिली आहे. पत्रकार जेडे दाऊद इब्राहिमच्या संपर्कात असल्याचा संशय होता. तो बातम्यांमधून आपल्याला कमी लेखायचा. दाऊद आणि संतोष शेट्टीला तो हिरो बनवत होता आणि त्यामुळे जेडे धोकादायक ठरू शकतो असं वाटल्यानं त्याला ठार केलं, अशी माहिती राजननं आपल्या जबाबात दिली आहे. जेडे यांच्या पत्नीचा जबाबही सीबीआयनं आरोपपत्रात जोडलेला आहे. जेडेंच्या दैनिकातील काही सहकाऱ्यांचे जबाबही सीबीआयनं नोंदवलेत. आरोपपत्रात राजन आणि प्रत्यक्ष हत्येत सहभागी असलेल्या अन्य आरोपींविरोधात सीबीआयकडे कोणताही थेट पुरावा नाही. राजन आपल्या साथीदारासोबत बोलतानाची टेप मात्र सीबीआयच्या हाती आहे. त्यात राजन जेडेला गद्दार म्हणतोय. यातला एक आवाज राजनचाच असल्याचा फॉरेन्सिक लॅबचा अहवाल सीबीआयनं ठोस पुरावा म्हणून आरोपपत्रात जोडलाय. नागपूरचे काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांच्या पत्नीला भोंदू मातेनं एक्कावन्न हजारांचा गंडा घातलाय. रामदास पेठेतील वडेट्टीवार यांच्या बंगल्यावरती एक पुरुष आणि एक महिला आली. महिलेनं ती सोनमाता असल्याचं सांगितलं. सोनमातेला अनेकांनी आपला गुरु मानलंय. वडेट्टीवार यांनी सोनमातासाठी एक्कावन्न हजार रुपये देण्याचं कबूल केल्याचं महिलेनं वडेट्टीवार यांच्या पत्नीला सांगितलं. वडेट्टीवार घरी नसल्यानं त्यांच्या पत्नीनं त्यांना फोन लावण्याचा प्रयत्न केला, मात्र फोन लागला नाही. साहेबांचे खूप चांगले दिवस येणार आहेत, त्यांना अजून मोठं पद मिळणार आहे असं सांगून या महिलेनं वडेट्टीवारांच्या पत्नीला भूल घातली. महिलेला एक्कावन्न हजार रुपये दिल्यानंतर वडेट्टीवारांच्या पत्नीनं मुलाच्या आणि स्वतःच्या नावे दहा हजार दिले. हा सगळा प्रकार बंगल्याच्या सीसीटीव्हीत कैद झालाय. वडेट्टीवारांना सर्व प्रकार कळल्यानंतर त्यांनी पोलिसात तक्रार केली, मात्र तोवर चोरट्यांच्या जोडीनं पोबारा केला होता.
आमदार साहेबांनी मला दोन तीन वर्ष अगोदर तिथे भेट दिली होती आणि त्यांनी मंदिर बांधण्यासाठी तुला मी देणगी देईल असं आश्वासन दिलं होतं असं तिने सांगितलं. त्या आरोपी महिलेने असे खोटे सांगून फिर्यादी महिलेकडून एक्कावन्न हजार रुपयाची मागणी केली. आमदार साहेबांनी सांगितल्यामुळे सांगितलं असावं असं समजून त्यांनी एकावन्न हजार रुपये त्या महिलेस दिले. असे एकसष्ट हजार दोनशे रुपये त्यांनी खोटं बोलून फसवणूक करून मिळवले.
ताज हॉटेलजवळ काल घडलेल्या एका घटनेनं मुंबईला पुन्हा एकदा सव्वीस अकराच्या घटनेची आठवण झाली. एका तरुणानं ताज हॉटेलच्या मागच्या बाजूला एक बॅग टाकून पळ काढला, त्यामुळे पोलिसांची धावपळ झाली. बॅगेत नेमकं काय आहे याचा सुगावा लागत नसल्यानं पोलिसांनी अखेर नियंत्रित स्फोट घडवून आणला. दरम्यान कुठल्याही अफवेवर विश्वास ठेवू नका असं आवाहन आता पोलिसांकडून करण्यात आलंय.
एक लड़का आया अठारह से बीस साल की उम्र के बीच में, वो यहाँ पे बैग रखा और इधर उधर देखा, देख के चला गया, भाग गया.
अच्छा, कितने बजे की ये बात है?
ये करीब है साढ़े बारह से एक बजे के बीच.
अच्छा, बाद में आप लोगों ने पुलिस को इन्फॉर्म किया?
हाँ, इमीडिएटली इन्फॉर्म किया ना, हमको तो डर लगा रहता है, अभी पूरा माहौल ख़राब चल ही रहा है उस वजह से, और कुछ नहीं.
एकीकडे देशाचे पंतप्रधान बेटी बचाव बेटी पढावचा संदेश देत आहेत, तर दुसरीकडे काही शाळांनीच या मोहिमेला हरताळ फासायला घेतलाय. शाळेनं लादलेली बेकायदेशीर फी भरण्यास पालकांनी नकार दिला म्हणून शाळेनं विद्यार्थिनीचा मानसिक छळ केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. पनवेल जवळच्या खांदा कॉलनीतील सेंट जोसेफ शाळेत हा सगळा प्रकार घडलाय. तर खुशी सुकुम या विद्यार्थिनीला शाळेच्या रोषाला सामोरं जावं लागतंय. या प्रकरणी खुशीच्या वडिलांनी शाळेच्या उपसंचालकाकडे तक्रार केली आहे. दरम्यान शाळेच्या मुख्याध्यापकांनी या संपूर्ण प्रकरणावरती कॅमेरासमोर बोलण्यास नकार दिलाय. मुंबईतल्या एका बारमध्ये दोन गटात हाणामारी झाल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. सत्तावीस जुलैची ही घटना आहे. दहिसरच्या प्रकाश बारमध्ये ही घटना घडली आहे. बारमधल्या खुर्च्यांनी तोडफोड करण्यात येत असल्याचं या सीसीटीव्हीत दिसतंय. दोन गटात मारहाण सुरू झाल्याची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि दोन्ही गटातल्या चौघांना अटक करण्यात आली आहे.